माननीय भारतीय निवडणूक आयोगाने दिनांक 16 मार्च 2024ला सार्वत्रिक निवडणूक 2024 करिता जाहीर केलेला कार्यक्रम जाहीर केला होता.
ही बॉटल साईडला.
त्याचे पाचव्या टप्प्यामध्ये नाशिक जिल्ह्यातील 20 दिंडोरी व 21 नाशिक या लोकसभा मतदारसंघाकरिता निवडणुकीची अधिसूचना 26 एप्रिल म्हणजे उद्या प्रसिद्ध करण्यात आलेप्रमाणे जे प्रेस नोटमध्ये आपण सर्वांना भेट, प्रेस नोटची कॉपीज खालीलप्रमाणे निवडणूक कार्यक्रमाची सुरुवात होणार आहे. त्यामध्ये नामनिर्देशन पत्र दाखल करण्याची जे तारीख, वेळ व ठिकाण राहणार आहे ते आहे 26 म्हणजे उद्यापासून 3 मे 2024 सकाळी 11 वाजेपासून 3 वाजेपर्यंत सार्वजनिक सुट्टीचा दिवस वगळता निवडणूक निर्णय अधिकारी यांचे कार्यालय. ह्यामध्ये 20 दिंडोरीसाठी माननीय अपर जिल्हाधिकारी साहेबांच्या दालन आणि 21 नाशिकसाठी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या दालन हे निश्चित केलेले आहे. याचा अर्थ आहे की वर्किंग डेजमध्ये 26, 29, 30, 2 मे आणि 3 मे असे प्रकारचे 5 दिवस मिळणार आहे. नामनिर्देशन पत्राची छाननी 4 मे 2024 सकाळी 11 वाजेपासून जे दोघेही संबंधित निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या कार्यालयामध्ये. त्याच्यानंतर उमेदवारी मागे घेण्याचे जे दिवस आहे ते 6 मे 2024 सकाळी 11 वाजेपासून दुपारी 3 वाजेपर्यंत, हे पण निवडणूक निर्णय अधिकारी यांचे संबंधित कार्यालय, हे कार्यालयामध्येच राहणार आहे दोघांचे. मतदानाचा दिनांक व वेळ 20 मे सकाळी 7 वाजेपासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत. मतमोजणीचा जे दिनांक आहे ते 4 जून 2024 सकाळी 8 वाजेपासून केंद्रीय वखार महामंडळ गोदाम अंबड नाशिकमध्ये दोघेही मतदारसंघासाठी होणार आहे. या कार्यक्रमानुसार उमेदवारांनी नमुना 2अ मध्ये नामनिर्देशन पत्र व नमुना 26 मध्ये शपथपत्र आवश्यक कागदपत्रासह निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे विहित वेळेत सादर करणे आवश्यक आहे.
20 दिंडोरी लोकसभा मतदारसंघाकरिता श्री बाबासाहेब पारधे, अपर जिल्हाधिकारी Nashik हे निवडणूक निर्णय अधिकारी असतील आणि 21 Nashik लोकसभा मतदारसंघाकरिता श्री जलज शर्मा, जिल्हाधिकारी Nashik हे निवडणूक निर्णय अधिकारी असणार आहे. ह्याच्या पुढे आम्ही जे आपले मतदारसंघ आहे दोघेही, त्याबद्दल एक जे जनरल जे माहिती आहे ते दिलेली आहे. आणि यामध्ये Nashik जिल्ह्यामध्ये जे 20 दिंडोरी लोकसभा आहे तिथे 1922 मतदान केंद्र आहे आणि जे 21 Nashik लोकसभा मतदारसंघ आहे तिथे 1910, ते ह्यामध्ये नाही लिहिलं आहे, पुढे आलेलं आहे, तो 1910 मतदान केंद्र आहे. 20 दिंडोरी या मतदारसंघामध्ये 18,51,972 असे मतदार आहे. 24,085 एवढे मतदार आहे. मागचे 6 महिन्यामध्ये 7 महिन्यामध्ये केलेली कारवाईनंतर आम्हाला आमचे जे जेंडर रेशो आहे इलेक्टोरल रोलच्या त्या वाढवण्यामध्ये पण यश मिळालेलं आहे आणि 2019चे इलेक्टोरल रोलचे कम्पॅरिझनमध्ये दिंडोरीमध्ये 924चा जेंडर रेशो होता, आता इलेक्टोरलवर 921चा आहे आणि Nashik पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये 908चा जे होता ते 921 एवढा झालेला आहे. आता मोठ्या प्रमाणावर, ह्याच्या अर्थ मोठ्या प्रमाणावर महिला नवमतदार आमच्याकडे आहे. आता आमची हेच रिक्वेस्ट राहील की सर्व माध्यमातून हेच रिक्वेस्ट राहणार आहे, लोकांना आव्हान राहणार आहे की ते जास्तीत जास्त संख्यामध्ये मतदान केंद्रावर येतील. प्रत्येक मतदान केंद्रावर मिनिमम फॅसिलिटीज जे निवडणूक आयोगाचे सूचना दिलेली आहे त्याप्रमाणे तयार केलेली आहे आणि केली जात आहे. त्याच्यासोबतच कोणत्याही मतदारसंघामध्ये जे पोलिंग बूथ आहे ते शक्यतो 2 किलोमीटरपेक्षा कमी डिस्टन्समध्ये राहावी अशी आम्ही खात्री केलेली आहे. ह्याच्या व्यतिरिक्त 85 वर्षाचे वरचे आणि 40% पेक्षा जास्त अपंगत्वाचे जे दिव्यांग मतदार आहे त्यांच्यासाठी घरातून मतदान करण्याची जे पोस्टल बॅलेटची सुविधा ते पण आम्ही ह्या वर्षी दिलेली आहे आणि त्यांच्याकडनं होम वोटिंगची लवकरच सुरुवात होणार आहे. ह्याच्या व्यतिरिक्त निवडणूक निरीक्षक या पदावर टोटल 7 जणांची नियुक्ती झालेली आहे वेगळे वेगळ्या पदावर, ज्यापैकी 4 जे आहे ते एक्सपेंडिचर ऑब्झर्वर आहे, 2 जनरल ऑब्झर्वर आणि 1 पोलीस ऑब्झर्वर अशा प्रकारचे 7 अधिकाऱ्यांची पूर्ण भारतामधून नेमणूक नाशिक आणि दिंडोरी मतदारसंघासाठी करण्यात आलेली आहे.
स्प्लिट नाही झालेली. तीन तीन मतदारसंघासाठी एक एक
खर्च निरीक्षक.
एक्सपेंडिचर ऑब्झर्वरची नियुक्ती झालेली आहे.
हां.
देवळाली आणि दिंडोरी हे दोन्ही मतदान केंद्र एक्सपेंडिचरच्या दृष्टीनं सेन्सिटिव्ह आयोगाने डिक्लेअर केलेलं असल्यामुळं आपल्याकडं एका पीसीमध्ये दोन एक्सपेंडिचर ऑब्झर्वरची नियुक्ती करण्यात आली.
निवडणूक आयोगाचे आदेश असे आहे की जे जे एक्सपेंडिचर सेन्सिटिव्ह कॉन्स्टिट्युएन्सी आहे तिकडे दुप्पट प्रमाणात एक्सपेंडिचर ऑब्झर्वर, त्याच्यासोबतच मायक्रो ऑब्झर्वर आणि असिस्टंट एक्सपेंडिचर ऑब्झर्वर हे सर्व प्रकारची यंत्रणा आहे ते जास्त प्रमाणावर द्यायचे. FST, SST हे पण दुप्पट द्यायचे.
नाही, म्हणजे असं काय झालं होतं तिथं का तिथे त्या अधिकाऱ्यांची नियुक्ती करावी लागलेली म्हणजे?
त्यासाठी
इतिहास काय आहे काही आहे का?
ते जे मागच्या वर्षी मागच्या इलेक्शनमध्ये जे हे केले जातात, सीझर केले जातात आणि जे एक्सपेंडिचर ऑब्झर्वर ह्यांच्याकडनं आणि पोलीस जे आहे सर्व जे डिपार्टमेंट्स आहे एन्फोर्समेंट एजन्सीज त्यांच्याकडनं जेव्हा जे जे सीझर्स आहे मागच्या इलेक्शनचे ते जे केले जातात त्याच्या आधारावर ते काही मतदारसंघ आहे म्हणजे काही कॉन्स्टिट्युएन्सीजला ते असं ठराविक एक्सपेंडिचर सेन्सिटिव्ह म्हणून करतात. आजपर्यंत तर आमच्याकडे काही माहिती नाही आहे वेळ वाढवण्याची किंवा डेट काही ऑल्टर करण्याची, तर जे त्यांची सूचना आहे त्याप्रमाणेच आम्ही आज जे नोटिफिकेशन आहे ते उद्या काढणार आहे.
लागोपाठ सुट्ट्या मतदानाच्या.
तर त्याच्यासाठी उमेदवारासाठी आम्ही जे पोलीसचा बंदोबस्त केलेला आहे, मग ते सुनिश्चित करतील की जे उमेदवार आहे आणि त्याच्यासोबत येणारे लोक आणि व्हेकल्सची मर्यादा बरोबर पार पाडली जातील आणि जे कॉमन पब्लिक आहे त्याला काही गैरसुविधा होऊ नये त्याच्यासाठी आपलं जे रेग्युलर रुटीनप्रमाणे आहे आम्ही काही नाकाबंदी नाही करणार आहे की ते कॅन्डिडेट सोबत येत आहे की जनरल पब्लिक म्हणून येत आहे, तसा निर्णय त्यांना ऑन the spot तिकडे 100 मीटरवरच घ्यावा लागेल आपल्या गेटवर.
याच्यासाठी इलेक्शन कमिशननीच जे डायरेक्ट.
आयोगाचे जे मॉडेल कोड ऑफ कंडक्टची गाईडलाईन्स आहे त्यामध्ये प्रलोभन देण्याचा विषय असतो, कसंही प्रकारचं प्रलोभन मतदारांना देऊ नये, इन्क्लुडिंग त्यांना वाहनमध्ये मतदान केंद्रापर्यंत पोहोचवणे पण एक प्रकारचं प्रलोभन असतं. सो कोणतंही प्रलोभन देऊ नये ह्याची स्पष्ट सूचना आहे. आपण फक्त त्यांची एज्युकेशन आणि अवेअरनेस करू शकतो, कोणत्याही प्रकारचं प्रलोभन देऊन आपण नाही करू शकत. मतदान झाल्यावर परंतु आपलं आचारसंहिता तर ह्यापर्यंत आहे ना,
हो.
6 जूनपर्यंत.
6 जूनपर्यंत आहे.
हो, पण त्याचं प्रलोभन असं काही नाही ना सर, कारण प्रलोभन म्हणता येणार नाही त्याला.
मतदान वाढीसाठीच करतायत ना ते.
जर तुम्हाला असं सांगितलं की तुम्ही जर मत केला तर तुम्हाला हे होईल, तर त्याला प्रलोभनच म्हणतात ना.
हां. नाही नाही नाही, की तुम्हालाच मिळेल असं नाही,
पण ते असं म्हणत नाही ना की ह्याच पक्षाला करा की ह्याच उमेदवाराला करा.
हां, असू द्या.
लकी ड्रॉ आहे ना.
नाही नाही, हे प्रलोभनच्या कॅटेगरीमध्ये येणार आहे.
ते फक्त म्हणताय की मतदान करा.
ओके.
त्यामुळे कारण की जर ग्रामपंचायत आहे, ग्रामपंचायत पण कोणते कोणते पक्षाची असते,
हा, नाही, तो त्याच्या विरहित म्हणताय ते.
तो आम्ही तर याला प्रलोभन म्हणूनच काउंट करणार आहे. जिल्हा परिषद आणि शहरी भागामध्ये जे आमचे महानगरपालिका आयुक्त साहेब आहेत त्यांना नोडल अधिकारी म्हणून, स्वीपचे अधिकारी म्हणून नेमलेला आहे. आणि फोकस करून पूर्वीपासून, म्हणजे फक्त लास्ट इलेक्शन नाही, त्याच्यापूर्वी पण ज्या ज्या मतदार केंद्र आहेत जिथे कमी टक्केवारी दिसते त्याच्यावर जास्त फोकस करायला सांगितलं आहे. डोर टू डोर कॅम्पेन करण्यासाठी आणि बरेचसे चालू आहे. म्हणजे तुम्ही तुमच्या माध्यमातून पण बरेचसे ॲक्टिव्हिटीज जे आहे स्वीपचे ते कव्हर करत आहे, तर त्याच्यापैकी आम्ही स्पेसिफिक फोकस तिथे दिलेला आहे जिथे नंबर 1 आमचे जे आपला दिंडोरी आणि Nashik च्या जे ॲव्हरेज होती त्याच्यापेक्षा कमी होता आणि दुसरा राज्यापेक्षा कमी ज्या ज्या मतदारसंघामध्ये होतं त्यांच्यावर फोकस मार्क्ड होते. आम्ही सर्व लोकांना एक फॉर्म दिला होता की आपल्यापैकी ज्यांची इच्छा आहे ते हे फॉर्म भरून आम्हाला कृपया द्यावे. तर त्यानुसार आपल्याकडे जवळपास 4000 फॉर्म्स आलेले आहेत दोघांचे मिळून.
त्यापैकी दिंडोरीमध्ये 998 लोकांनी आम्हाला घरी मतदान करायचं आहे अशी इच्छा व्यक्त केली.
सर. सर.
नामनिर्देशन पत्रामध्ये not applicable पूर्ण लिहायचं का NA लिहिलं तरी चालेल?
येणे लिहिलं तरी चालेल.
NA लिहिला तरी पण आम्ही त्याला ग्राह्य धरू.
पण जर त्याचा काही रोलच नसेल, त्याने डॅश केलं तर डॅश का नाही?
नाहीच नाहीच.
नाही, डॅश नाही चालणार आहे, त्यामध्ये त्यांना वर्डमध्ये लिहावं लागेल NA किंवा not applicable किंवा नो. लास्ट डेट होती. मतदार नोंदणी ते निर्णय घेतल्यानंतरच आपल्याला कळलं, कारण की फॉर्म भरला त्याच्यानंतर त्याच्यावर निर्णय घेतला जाईल की तो नोंदणी करायची आहे की नाही करायची आहे. तेव्हा आम्ही आपल्याला त्याची तारीख 3 तारीखपर्यंत, 3 तारीखला आपण एक्झॅक्ट सांगू शकतो की नेमकी किती
3 तारीख.
अर्ज किती आले पण?
झाले. नाही नाही, पण आता तर आमच्याकडे नाही आहे. ते आमचे जे ऑफिस आहे एक्सपेंडिचरच्या त्यांच्याकडे आहे. मला पूर्वकल्पना होती तर मी ते आणलं असतं आतापर्यंत किती किती आम्ही टाकतो. दोघे मतदारसंघाची जे मतमोजणी आहे ते अंबडमध्ये केंद्रीय वखार महामंडळचे जे गोडाऊन आहे तिकडे होणार आहे. दोघेही आजूबाजूला आहे. ह्यासाठी दोघेही पोलीस यंत्रणा आणि एक्साईजची यंत्रणा आहे दोघांना स्पष्ट निर्देश दिलेले आहे. आमच्याकडे काही कारवाईसुद्धा झालेली आहे. त्या कारवाईबद्दल जे आमचे दोघे पोलीसचे जे प्रमुख आहे आणि जे एक्साईज डिपार्टमेंट आहे ते आपल्याला जानकारी देतीलच, परंतु ऑलरेडी कारवाईसुद्धा सुरू आहे. बरीचशी जप्ती झालेली आहे. त्यामध्ये दोघी मतदारसंघामध्ये मला वाटते चांगले मोठ्या प्रमाणावर जप्ती चालू आहे. आणि ना सिर्फ गुजरातच्या बॉर्डरवर, पण आपले जे जिल्ह्याचे इतर जिल्ह्यासोबत बॉर्डर आहे तिथे पण व्यवस्थित चेकिंग चालू आहे. ऑब्झर्वर साहेब येणार आहे, एक्सपेंडिचरचे ऑब्झर्वर पण उद्या सर्वजण येतील आणि उद्या 4 वाजता त्यांनी मीटिंग पण लावलेली आहे. तर त्याच्यानंतर त्यांचे पण संपर्कचे जे हे आहे, संपर्क क्रमांक आहे, सर्वांना भेटणार आहे. त्यांच्याकडे पण सर्व माहिती उपलब्ध राहणार आहे. आणि आम्ही सुनिश्चित करतो, व्हॅलिड पॉईंट आहे की आतापर्यंत जे जे कारवाई होत आहे ते कसं सर्वांना दररोज आपण प्रयत्न करू शकतो. मी विचारतो की जर अलाउड आहे.
किंवा आतापर्यंतची झालेल्या कारवाईच्या संदर्भातले केस नोट जर मिळाली ना, DDIO कडून जरी मिळाली तरी आम्ही तो करू शकतो.
तेच येस, बरोबर आहे. तर मी प्रयत्न करतो की आज किंवा उद्यामध्ये आतापर्यंतची कारवाई झालेली आणि त्याच्यासोबतच दररोजच्या एक बुलेटिन अपडेट कसं देता येईल हे मी स्टार्ट करतो.
हां, अपडेट.
तेच आहे, पैशाच्या वाटपबद्दल जे कंप्लेंट्स येतात ते आता नाही आहे, ते खूप पूर्वीपासूनच आहे आणि त्यामुळे पूर्वीपासूनच त्यामध्ये जे आपले फ्लाइंग स्क्वॉड आणि जे स्टेशनरी स्क्वॉड असतात त्याच्यासोबत चेक पॉईंट जे स्टँडर्ड सूचना आहे तेच दिलेले आहे. त्यामध्ये निवडणूक आयोगाने ह्याच्यापेक्षा जास्त म्हणजे आपल्या स्तरावर काही नाविन्यपूर्ण करावं अशी काही सूचना दिलेली नाही आहे. आणि त्याच्या व्यतिरिक्त जे बाकी हे बँक्स वगैरे असतात त्यांना पण आम्ही एक सूचना लीड बँक मार्फत दिलेली आहे की जर तुम्हाला असं सस्पिशियस वाटते की कुठेही असा काही मोठी हालचाली होत आहे फंड्सबद्दल तर आम्हाला लवकर त्याची जिल्हा परिषद त्याचे नोडल अधिकारी असतात, त्यांच्याकडे त्यांना निर्देश आहे की लवकर ते लवकर, मला वाटतं within 7 days हा निर्णय घ्यायचा आहे की तो जप्त करायचा की तो परत रिलीज करायचा.
याच्यात.
आणि सर, आपण काही उमेदवारांसाठी काही कम्प्युटरची व्यवस्था केली का इकडे अर्ज भरण्यासाठी कोणाला असेल तर?
येस, केलेली आहे
दोन्हीसाठी सेपरेट सेपरेट आहे ना, दिंडोरी आणि?
जी. आम्ही सांगत होतो जिथे जिथे आपल्याकडे 1500 पेक्षा जास्त होत होते तर आता तिकडे समजा 1600 सुद्धा झाले तर आपल्याला त्याला स्प्लिट करावा लागतो. तर तसे आपण स्प्लिट करून असा प्रयत्न केलेला आहे की ज्याच्यातून स्प्लिट केलेलं आणि जे हे दोघांमध्ये बरोबर बरोबर असतील तो 1600 झाले तर तिथे आपण 800 800 किंवा अशा प्रकारने समतोल हे करतो. त्याला ऑक्झिलरी पोलिंग स्टेशन म्हणतात. ते आमच्या जिल्ह्यामध्ये 61 पोलिंग स्टेशन असे तयार केलेले आहेत दोघे मतदारसंघ मिळून ते किंवा ते पण मालेगाव पण मिळून, धुळे मालेगाव पण मिळून 61 असे मतदान केंद्र तयार केलेले आहे जिथे 1500 पेक्षा जास्त मतदार नोंदणी, कारण की आता 23 तारीखपर्यंत होती, तर जिथे जिथे वाढत होते तिथे आम्ही त्याला स्प्लिट करून 61 नवीन मतदार केंद्र तयार केलेले आहे. तो त्यामध्ये आम्हाला जे निर्देश आहे आम्हाला त्याचेच पालन करावं लागतं. आम्ही कोणत्याही उमेदवाराला हे सांगू शकत नाही की तुम्ही ह्या दिवशी स्पेसिफिक ह्या दिवसला या, ते त्यांच्यावरच आहे. आमच्याकडे फक्त शेवटच्या डेट आणि शेवटच्या टाइम दिलेला आहे 3 वाजेपर्यंत. 3 वाजेपर्यंत जर कोणी 2:55 वर सुद्धा आला तर आम्हाला त्याला एंटरटेन करावं लागतं. सो स्ट्रेस असो की नसो,
3 वाजेची वेळ ही त्या उमेदवाराच्या घड्याळ का आपल्या घड्याळानुसार ठरवायची?
आमच्या
काय असेल
IST,
घड्याळानुसार.
आपल्या घड्याळानुसार?
Yes.
Indian Standard Times
नाही, कसं आहे आता उमेदवाराच्या घड्याळात समजा त्याचं जर 5-1 मिनिटं मागे असेल तर परत
नाही, तर आमच्या घड्याळानुसार आम्ही त्याच्यासाठी आधी अर्धा तास पूर्वी पण अनाउन्समेंट करणार आहे, 10 मिनिटापूर्वी पण अनाउन्समेंट करणार आहे, स्पीकरवर अनाउन्समेंट करणार आहे की आता एवढा वेळ राहिलेला आहे आमच्या घड्याळानुसार. सो तुम्ही आता कोणाला यायचं आहे तर आताच वेळ आहे येण्याची, ते आम्ही अनाऊन्स करणार आहे. दोघेही आर अनाऊन्स करतील ते.
उमेदवार स्वतः
सर, उमेदवारी अर्ज भरताना शक्ती प्रदर्शन केलं जातं राजकीय पक्षांकडनं, सगळ्या गोष्टी आहे. समोरचा आपला जो कार्यालयाचा समोरचा रस्ता आहे तो त्या दिवशी ब्लॉक होणार आहे, तर मग तो बंद ठेवणार आहे त्या काळात किंवा काय असं काही आहे का?
ह्यामध्ये CP साहेब आहे, ते ह्याच्यासाठी योग्य निर्णय घेतील.
कॉमन पीपलसाठी?
जर त्यांना अपेक्षा असतील की जे आपण म्हणताय शक्ती प्रदर्शन आहे त्याच्यातून काही आवाजावकमध्ये काही अडचण निर्माण होऊ शकतात, तर त्यांना ह्या विषयाबद्दल खूप अनुभव आहे, ते उचित निर्णय घेतील त्याबद्दल. आमचे सर्व लोकांना, सर्व AROजला सूचना दिलेली आहे की आमच्याकडे काही असे प्रकारची कमी राहू नये. जर मतदारला शेवटी आम्ही घरातून तर काढून देऊ शकत नाही, परंतु सुख हे जे सोयीसुविधा त्यामध्ये काही कमी जर असेल तर ते राहिली नाही पाहिजे. पुन्हा असा सुनिश्चित करा, असं आम्ही सर्वांना परत सूचना दिलेली आहे की आपल्याकडे परत सुनिश्चित करा की कुठेही सोयीसुविधाची कमी नाही राहिली पाहिजे.
आपण
सर, आणि काही उमेदवार खोडसाळपणा करतात, चिल्लर घेऊन येतात 10,000ची, 20,000ची. त्यांच्या संदर्भात यावेळेस काही डायरेक्शन देण्यात आले, पण आपल्याकडनं कशी अंमलबजावणी राहणार?
ते आपण केस टू केस बघू. जर असा आला तर त्याच्यासाठी स्पेसिफिक रूल्स आहे, किती रुपयाची किंवा किती कोणत्या कॉईन्सची किती किती चिल्लर मान्य आहे किंवा घेऊ शकतो. तर जर असा केस आला तर आमच्याकडे पूर्ण त्याचे नियम वगैरे आहे, आम्ही त्यांना तशी सूचना देऊ.
तो उमेदवार स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये जे काही जाणार आहेत प्रचार,
नाही, नाही, येऊ शकतात. 10 जे आहे 10ची सही लागते आम्हाला, आणि ते इकड ज्या मतदारसंघामध्ये ते फॉर्म भरतात त्या मतदारसंघाचे असले पाहिजे. त्याची खात्री केली जाणार की हे जे 10 सूचक आहे ते त्या मतदारसंघाचे आहे की नाही.
बरोबर. पण फॉर्म भरताना ते 10
फॉर्म भरताना तर 5ची लिमिट आहे, ते 5ची लिमिटच आहे.
तीच लिमिट.
येस,
त्याचा सुरतला जे काही घडलं की जवळच्या लोकांचे नातेवाईकांच्या वर त्यांनी ते सूचक म्हणून नाव दिले होते, म्हणून ते बिनविरोध झाले.
राईट.
मग तसं आता आपण कसं शोधणार कसं ते कसं?
हा, तर तो नियमच असा आहे ना. आमच्याकडे जे प्रत्येक सूचक असतो ते त्यांचे डिटेल्स पण सोबत लिहितात की हे सूचकच्या ह्या केंद्रमध्ये, ह्या मतदारसंघामध्ये, असेंब्ली सेगमेंटमध्ये ह्या पार्ट नंबर आहे, ते देतात आणि आम्ही त्याची खात्री करतो.
वोटर आहे, वोटर आहे.
आणि
नाही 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 पण त्यांची जी काही स्वाक्षरी आहे त्या स्वाक्षरीचा तिथं प्रॉब्लेम झालेला होता सुरतमध्ये व्हेरिफिकेशन.
व्हेरिफिकेशन कसं
तर नावं होती पण त्या स्वाक्षरी ज्या आहेत त्या डुप्लिकेट होत्या.
नाही, मला जितकी
तर त्या सूचक आणि अनुमोदकाची प्रत्येकाची पडताळणी करणार आहे का तुम्ही त्या 10 लोकांना बोलून?
मग ते निवडणूक निर्णय अधिकारीनेच निर्णय घेतला असेल ना. तेच माझं म्हणणं आहे, जर आम्हाला असा आला, निवडणूक निर्णय अधिकारीचा हेच काम आहे निर्णय घेणे त्याच्यावर, तर निर्णय घेण्यासाठी, पुष्टी करण्यासाठी, खात्री करण्यासाठी की ते आहे. जर अशी गरज पडली तर आपण करू ना. जर आम्हाला असा वाटला, जर असा डाऊट आला तर ते ड्युटी आहे ना. जसे डेला जसा तुम्ही स्वतः म्हणाले की त्यावेळा खूप लोक येतात किंवा कधी कधी असा पण पाहिलं जाते की त्यांच्यासोबत VIP किंवा आपले स्टार कॅम्पेनर्स किंवा पदाधिकारी पण येतात. सो त्यावेळी काय असते, प्रेसमध्ये पण हे असते की त्यांना लवकर फोटो अपेक्षित असते त्यांच्यासोबत देण्याची. तर आम्ही DIO मार्फत विदिन 5 मिनिट्स तुम्हाला फोटो भेटतील असं आम्ही त्यामध्ये हे करणार आहे. सो ज्यांना ज्यांना ते फोटोची अपेक्षा आहे ते ग्रुप जर ऑलरेडी असेल तर चांगलं आहे, नाहीतर आम्ही एक ग्रुप तयार करून त्याच्यावर टाकू शकतो. परंतु कोणताही व्यक्ती इथे अशी म्हणजे हे अर्ज करू नये की आम्हाला आत येऊन फोटो काढायचे. सार्वत्रिक निवडणूक 2024 करिता जाहीर केलेल्या कार्यक्रमानुसार पाचव्या टप्प्यात Nashik जिल्ह्यातील 20 दिंडोरी व 21 Nashik या लोकसभा मतदारसंघाकरिता निवडणुकीची अधिसूचना 26 एप्रिल 2024 रोजी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. त्यानंतर नामनिर्देशन पत्र दाखल करण्याची डेट 26 एप्रिल ते 3 मेपर्यंत राहणार आहे. नामनिर्देशन पत्राची छाननी जी आहे 4 मेला होणार आहे. उमेदवारी मागे घेण्याचा काळ 6 तारखेला सकाळी 6 मे सकाळी 11 वाजेपासून 3 वाजेपर्यंत राहणार आहे आणि मतदानाचा दिनांक 20 मे राहणार आहे सकाळी 7 वाजेपासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत आणि मतमोजणीचा दिनांक 4 जूनला राहणार आहे सकाळी 8 वाजेपासून. जे केंद्रीय वखार महामंडळ गोदाम आहे अंबड Nashik मध्ये, तिथे दोघे मतदारसंघाचे तिथे मतमोजणी केंद्र सुनिश्चित करण्यात आलेले आहे.
सर, आपल्याकडे टोटल दोन्ही मतदारसंघामध्ये एकूण किती मतदार केंद्र असणार?
दोघेही मतदारसंघामध्ये 20 दिंडोरीमध्ये आमच्याकडे 1922 मतदान केंद्र आहे आणि 21 Nashik मध्ये आमच्याकडे 1910 मतदान केंद्र आहे.